मानव कल्याणासाठी मुस्लिम बांधवांकडून प्रार्थना. माजी क्रीडा मंत्री आमदार संजय बनसोडे. रमजान ईद निमित्त माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. पवित्र रमजान महिन्यात सर्व मुस्लिम बांधवांकडून उपवास करून नमाज पठण केले जाते. या पवित्र महिन्यात मुस्लिम बांधव हे मानवाच्या कल्याणासाठी अजान पठण करून अल्लाकडे प्रार्थना करतात. आपल्या उदगीर शहरात सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी बंधुत्वाची भावना जोपासून पवित्र रमजान ईदच्या एकमेकांना शुभेच्छा देतात. विश्वशांतीसाठी मुस्लिम बांधवांकडून नमाज पठण करून मानव कल्याणासाठी प्रार्थना केली जाते, असे मत माजी क्रीडा मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम समाज बांधवांच्या ईद उल फित्र कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा देताना बोलत होते. यावेळी ईदगाह येथे सय्यद मुस्ताक अहमद खतीब यांनी नमाज आणि खुतबा केल खुतबा दिला. बयान मुफ्ती अहमद कुरेशी यांनी केले. यावेळी ईदगाह कमिटीचे सदस्य मुजीब अहमद खातीब, समद बागवान, साबेर पटेल, सय्यद खमर इस्लाम, सय्यद एजाज खतीब, सोनू हाशमी, शहबाज शेख आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी उदगीर मतदारसंघात मुस्लिम बांधवांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून या भागातील सर्व समाजाला आपण न्याय दिला आहे. विशेषतः मागील काळात मस्जिद परिसराचे सुशोभीकरण व संरक्षण भिंत, रस्ते, पाणी, वीज आदी सुखसुविधा उपलब्ध करून देऊन या समाजाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. मला या समाजाने मदत केली असून मी कायम आपल्यासोबत खंबीरपणे उभा असल्याची ग्वाही आमदार संजय बनसोडे यांनी दिली असून येत्या काळात मुस्लिम समाजाच्या पाठीशी सदैव मी उभा असल्याचे सांगितले. यावेळी ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.